मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे काल मराठा समाजाची बैठक घेत असतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जाहीर टीका करून देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्याकडे निघाले होते या दरम्यान त्यांना रात्री साडेबारा वाजता पोलिसांनी भांबेरी या गावामध्ये थांबून पुढे जाण्यास मनाई केली होती व त्याच पार्श्वभूमीवर पुन्हा जरांगे पाटील आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अंतर्वली येथे उपोषणस्थळी दाखल झाले आहेत या दरम्यान त्यांची डॉक्टरांच्या टीम कडून आरोग्य तपासणी करण्यात आली <tip> आलोत ना तुमच्या शब्दावर आला आता हे लोक जमा राज्यातून यांना सांगावं लागेल तिकडे बरं का बाईट मध्ये देऊन ते राज्यभरातून इकडे येतील सगळे इकडे काही होणार नाही मी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो इथं पोलीस सुद्धा दाखवले जाते मीडियाच्या माध्यमातून तर महाराष्ट्रात असा गैरसमज होईल कि पोलीस आलेत का काय काय करते की काय त्यांना त्यांनी आदेश दिल्यामुळं त्यांना आहे असं काही नाही आहे सगळं शांततेचं वातावरण आहे इथं काही काळजी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाना करू नका त्यांचं फक्त म्हणणं आहे तुम्ही सलाईन घ्या आणि संचारबंदी लागलेली त्यांचा नावी लागली त्यामुळे समाजात काही गैरसमज पसरू देऊ नका पोलिसांचा पाऊसपाटा मोठा लागल्यामुळं जवळपास पाच सहा हजार लावले त्यापेक्षा जास्त त्याच्यामुळं आपल्याला मुंबई जाताना हे आलं काळजी घ्या सगळे शांत राज्यात राहा राज्यभर सगळ्या मराठा बांधवाने शांत राहा इथं काही नाही ते फक्त आलेत थांबलेत पुन्हा ते तशी काय म्हणतात ना त्याला पुनरावृत्ती पहिल्यासारखी करणार नाही महाराष्ट्राने हे समजून घ्या एकदा अगदा आंतरवाली झालेलं पुन्हा ते शक्य नाही आणि ते जर त्यांनी केलं तर त्याला नावीराज त्यामुळे ते करणार नाही ते आले फक्त इथपर्यंत आले ती पुन्हा होणं म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांचा विषय कायमचा संपला संप नाही राजकीय करिअरचा त्यामुळे पुन्हा आंतरवाली तेच दिवस कधीच येणार नाही हे मराठा समाधान राज्यातले समजून घ्या आणि सगळ्यांनी शांत राहा तुमचा काही गैरसमज व्हायचा की पोलिसांचा फौज पाठा खूप मोठा आहे म्हणून तुम्ही इथं बिगर कामाचे माणसं एकदा सांगितलं एकाने सुद्धा इथं गर्दी करायची